आपण पोहोचलो आता. समोर बघताय वेताळ देव. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे धुलिवंदन. तर सर्वप्रथम तर तुम्हाला धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण alibagh तालुक्यातील एका जलदुर्गाला भेट द्यायला जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले बांधले, त्याचपैकी एक Khanderi 79मध्ये हा किल्ला पूर्ण बांधून झाला. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Khanderi किल्ल्याला आज आपण भेट द्यायला जाणार आहोत. तुम्हाला पुढे दाखवतो कसं काय होतं ते आणि कसं काय जाणार आहोत ते आपण. मित्रांनो, आता पावसात आपण निघतो इथून, आपण गावातून निघतो. आपण जाणार आहोत आता मसद बेड्याला. मसद बेड्यावर आपली माचवा आहे, तिथून आपण जाणार आहोत. इकडे पाहू शकता आपले किती जण आहेत, पाहू शकता आपण किती जण चाललो. इकडे मनीषा पण आला, थंडा विंडा आला एकदम. टेम्पो गेलाय आपला मसद बेडेपर्यंत जायला, तिथून आपण मचवत जाणार आहोत. आपण जाणार आहोत आता. आणि इकडे बघू शकता सर्व सामान उतरवतात आता.
स्मशानभूमी बघ, स्मशानभूमी.
गावचा निशांत भाई, चलो Khanderi. पाठी पाहू शकता. आपण इकडून आता मचवत जाणार आहोत. मचवा कुठं लावला का माहित नाही असा. इकडे पाहू शकता सर्व सामान वगैरे घेतलं इकडं.
तुम्ही लिपलवत नाही. सामान कोणी आणला?
मित्रांनो, इकडे पाहू शकता आपला आता दीपेश दादा भेटलाय, फायनलचा मालक. का कसं वाटतंय आता आपण आता खंदेरीला चाललोय?
चाललोय तर घरा, पण अजून इथं चिखल एवढा आहे तर सगळे जण विचारात पडले सगळे.
आहे सगळा प्रश्न पडला जायचं कसं तिकडं. इकडं पाहू शकता सर्व आता निघाले जायला. हा, आणि इकडे बघताय चिखल बघताय किती आहे खाली. आपलं इकडून जायचं आता. इकडं पाहू शकता, इकडे बघताय कशा प्रकारे चढतात, कशा प्रकारे सामान नाही. हालत एकदम बेकार झाली चिखलात या. इकडे पाहू शकता पूर्ण पाय चिखलात गेलाय. मित्रांनो बघताय फुल एकदम कसरत चाललेली आहे. जय जय. तर मित्रांनो फायनल निघलोय आता. इकडे पाहू शकता निघलोय आता जायला. आपल्या तरी किती उशीर लागणार नाही जायला तरी?
तरी पण कम से कम 3-3.5 तास आहे.
3-3.5 दादा बोलतात 3-3.5 तास लागेल. खूप एकदम मजा येणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडे बघता गावातले मंडळी आता.
मित्रांनो, फुल एन्जॉय असणार आहे आज. इकडे पाहू शकता, चिकन घेतलाय आपण, आता तिकडे जाऊन बनवणार आहोत. इकडे सर्व सामान जेवणाचा. आणि मित्रांनो, आता टाइम झालाय 9:50. तुम्हाला सांगतो किती तास लागते जायला. 9:50 झाले आता. तयारी चालू आहे सर्व. इकडे बघता चिकन बनते इकडं. इकडे बघताय आता बोटेचं जेवायला बसलोय. इकडे सर्व जेवायला बसले आता. पण जेवून घेऊया, नंतर भेटतो. कसं झालंय चिकन? कसं झालंय? चहूकडे हा नावाचा गजरचा त्या भक्तीच्या. ट्रेनिंगला याला ट्रेनिंग नाही भेटली. इकडे बघताय आता समोर समोर आहे Khanderi आणि या साईडला आहे उंदेरी. इकडे बघ तर मित्रांनो, समोर पाहू शकता आपण पोहोचलो आता. पाठी पाहू शकता आपण पोहोचलेलो आहे. फायनली आपण 4 तासानंतर पोहोचलेलो आहोत खंदेरीला. इकडे समोर बघता, इकडे बघते सर्व थांबले तिकडे आता. इकडे बघताय Khanderi बेटाचा मॅप आहे पूर्ण इथं, Kanoji Angre Island guide map. समोर बघताय मित्रांनो मंदिर. मित्रांनो समोर बघताय वेताल देव आणि हा देव तिला तिलाने वाढत जातो. समोर पाहू शकता घंटा आहे, 1891ची घंटा आहे.
आणि इकडे बघता मित्रांनो सोंडाला मासा.
आणि त्याचे औषध आहे तिकडे.
आणि इकडे बघू शकता त्याची करवत कशी आहे बघा. आणि ही बघताय ओरिजिनल त्याची
कधीचा आहे बघतो.
समोरची करवत सारखी आहे बघा, तलवारच असं वाटते.
2013चा आहे.
ज्या 2013ला अर्पण केलेलं आहे देवाच्या चरणी. ज्याला ज्याला भेटते तो देवाला अर्पण करायला आणतो इकडे.
सोंडा.
श्री देवराम काशीनाथ नाखवा यांनी अर्पण केलेलं आहे. हे बघू शकता ज्याने ज्याने अर्पण केलं त्यांचे नावं इथे आहेत. आणि इकडे बघताय ट्रॉफी पण आहे तिकडे. कोणी लोक जेव्हा जेव्हा नवीन बोट घेतात ना तेव्हा देवाला पहिले भेटवायला आणतात बोट. इथून पूजा करतात देवा बोटीचे पहिले, नंतरच ते मासला सुरुवात करतात पकडायला. तलदेव इकडे पण बघताय नवसाच्या घंटा आहेत. जे जे नवस बोललेले आहेत ते इकडे नवस फेडायला येतात आणि घंटा अर्पण करतात देवाच्या चरणी. इकडे पाहू शकता घंटा आहे तिकडं. इकडे पाहू शकता इकडे पण देव आहेत. व्ह्यू बघू शकता इकडून वरतून. आणि इकडे मंदिर खाली. व्ह्यू बघताय मित्रांनो कसला भारी वाटतंय इकडून. आणि तोफ वगैरे बघताय किती जुने जुने आहेत.
काय हाणाचे आहेत वरती फळावरती. 100 तर लागतील.
लोकांनी तरी कशाने विचलवला?
इकडे बघताय अजून एक.
जुन्या ना चाका बिका नव्हती काही. जुन्या कुठे गाड्या चाका ही
इकडे बघताय तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तोफा दिसतील अशा. इकडे बघताय आपण खाली चाललो आता सध्या. खाली जाऊन बघूया काय आहे खाली. आणि समोर बघताय लाईट हाऊस कितीला बांधला असेल तरी हा 9. अर्धे मेंबर वरती गेलेत, अर्धे इथंच आहेत आपल्यासोबत. आता लाईट हाऊस मध्ये चाललो वरती.
इकडं पाहू शकता, इकडून एंट्री आहे. कान्होजी आंग्रे दीपस्तंभ. आतमध्ये बघताय किती उंच आहे आतमधून. वरती जाऊ आता इकडून. इकडं बघताय मित्रांनो, वरती आलो आता. कन्व्हर्टर आहे तिकडं, सोलर पॅनलचे कन्व्हर्टर. आतमध्ये बघताय कसला भारी वाटते. हा, आणि इकडे बघताय पूर्ण ओपन आहे असा गॅलरी. खाली पूर्ण समुद्र. टॉवर आलो इकडं.
एंडिंगला नाही, दरवाजा नाही तर दिसत.
इकडे बघताय खेळला आता. इकडे बघ क्रिकेट खेळतो. हो, वाचला वाचला. मित्रांनो, खरंच खूप सुंदर प्लेस आहे, बघितलं असाल, खूप मस्त वाटतं इकडं. तेव्हा सध्या क्रिकेट खेळायला थांबलोय, खंदेरीलाच आहोत. बघताय आता इकडं आवाज नाही येणार. आणि इकडं बघा वरती मारल्यावर इकडं पाहू शकता कसं लोखंडाचा आवाज येतो, लोखंडासारखा आवाज येतोय.
आवर्जून बघायला या.
नक्कीच खूप मस्त प्लेस आहे इथला Khanderi.
I like it in Khanderi place.
बघता लोखंडासारखा वाजतंय. मित्रांनो, खरंच रहस्यमय दगड बोलू शकता. इकडं बघताय दगडाचा आवाज येईल, नॉर्मल दगडाचा आवाज येईल. आणि इकडं बघू शकता लोखंडावर मारल्यासारखा आवाज येईल. मित्रांनो, हे बघा गावातले हे पाहायला गेलं बघा.
लागला रे गाण फाटेल.
हे बघा, हे काढलेलं आहे आणि हे काढायचं आहे.
अरे हा चॉपर घ्या.
आणि मित्रांनो, पाहू शकता आपण कालवाचे गोले आणलेत काढून. पाहू शकता कशा प्रकारे काढतात.
हे असं कोपी हातान धरून ठेवायचा.
पाहू शकता. आवतो काय तिकडं अरे बेटा, आपण त्या तिकडे गेलेलो, तेवढे लांब गेलो. पाहू शकता तिकडं, तिकडे एकदम त्या खांबाना गेलो तिकडं काढायला. खायला पण एकदम बेस्ट लागतात आणि महाग पण खूप घेतात. आणि पाहू शकता कशा प्रकारे फोडतात. मित्रांनो, निघतो आता इथून, मंदिरावरून निघतो आता.
हा.
तर ही व्हिडिओ आपण इथे थांबवू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, टाटा, बाय बाय.